Master cricket association, Sanjay More sport club foundation आणि निखिल कवीश्वर मित्र परिवार मंडळ आयोजित सम्राटचषक टी ट्वेंटी स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत एकूण बत्तीस संघांनी भाग घेतला. अंतिम सामना western railway institute lower Parel आणि प भिवंडी या संघात झाला. नाणेफेक जिंकून वेस्टर्न रेल्वे इन्स्टिट्यूट संघाने प्रथम क्रमांकाची फलंदाजी करताना एकशे बासष्ट धावा केल्या. पब संघाचे सर्व खेळाडू एकशे सत्तेचाळीस धावांवर बाद झाले. या स्पर्धेत वेस्टर्न रेल्वे इन्स्टिट्यूट संघ विजयी ठरला, तर पब संघ उपविजयी ठरला. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रथम क्रमांकाचे बक्षीस तळेगावचे उपनगराध्यक्ष सुनील शेळके यांच्या वतीने देण्यात आली, तर द्वितीय क्रमांकाची बक्षिसे सामाजिक कार्यकर्ते बाळू हिरवे यांच्या वतीने देण्यात आली. उत्कृष्ट फलंदाजीचं बक्षीस संकेत जाधव यांस देण्यात आलं. त्याने एकशे पंचाहत्तर धावा केल्या. गोलंदाजीचे बक्षीस विनायक भोईर यांना देण्यात आलं. त्यांनी अठ्ठ्याण्णव धावा देत अकरा विकेट घेतल्या. संयोजकाच्या वतीने उपस्थित मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. अंतिम सामन्यात man of the match Ashish Tharat ठरला. त्याने तीस धावा देत पाच विकेट घेतल्या. सर्व स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू प्रेम साळवी ठरला. दोनशे चौतीस धावा आणि पाच गडी बाद करण्याचा विक्रम त्याने केला. बक्षीस समारंभाप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक दादा खानविलकर, संजय मोरे, प्रवीण तिकोणे, बंटी शिळवणे, विजय तिकोणे, अध्यक्ष जाचक रामदास शेंडगे, उद्योजक अमित घेनंद, बाळू हिरवे आदी जण उपस्थित होते. संयोजकाच्या वतीने उपस्थित मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. सूत्रसंचालन मास्टर असोसिएशनचे अध्यक्ष अभिजित कदम यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार अलंकार कारके यांनी मानले.